मी डॉक्टर निखिल पाटील. आम्ही ऑरेंदम हॉस्पिटलचे ॲम्ब्युलन्स घेऊन आलो आहे.
ओके.
इथे खूप मोठी आग लागली, तीन स्फोट झालेत, दोन माझ्यासमोरच झालेत.
हां.
आम्ही थोडं थांबलो आहेत की आतमध्ये कोणी अडकलेलं असेल तर रेस्क्यू करू आणि लगेच हॉस्पिटलला घेऊन जाऊ. बघूया, आता फायरवाले गेलेत मध्ये, बघूया कसं.
सर, किती लोकांना तुम्ही आतापर्यंत दाखल केलं आहे?
आत्तापर्यंत आम्ही चार लोकांना अरिंदम हॉस्पिटलला घेऊन गेलो आहे. अजून दाखल केलं नाही आहे, कॅज्युअलिटीमध्ये उपचार सुरू आहेत त्यांच्यावर.
बाईट घेतोय मॅडम, दोन मिनटं.
ओके ओके पंचवीस ते तीस लोक जखमी असल्याची शक्यता आहे सर.
जे जिथे खाजगी हॉस्पिटल मिळतं त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना नेतात.
जास्ती असतील एखाद वेळेस, कारण जवळचे लोक सांगतायत की डे शिफ्टचे लोक काम करत होती अजून तिथे.
नाही नाही, स्पेसिफिक नाही, स्पेसिफिक नाही.
आता बघूया, आता माहिती पडेल आता फायरचे
डॉक्टरचाच बाईट घेतो, दोन मिनटात
काही
डिपार्टमेंट
बाईट टाकतो, दोन मिनटात.
लोक अडकले आहेत सर?
असेल एखाद वेळेस, माहिती नाही, सांगता येत नाही बाहेरून, पण मधून आलेले लोक सांगतायत आहेत म्हणून अडकलेले.
हो हो, चालेल चालेल.
ठीक आहे.
नाही, ब बॉयलरचा स्फोट झाला अशी प्राथमिक माहिती आहे आणि पा- सातत्याने केमिकलचे ड्रम्स फुटत आहेत. आजूबाजूच्या सगळ्या घरांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. अ, हॉलचं पण सगळ्या काचा विचा फुटल्या, अ, पत्रे फुटले आहेत, अ, सिलेंडर वगैरे आम्ही आता सगळं रिकामं केलं आहे, पण भरपूर नुकसान झालेलं आहे लोकांचं. फक्त आता जीवितहानी किती झाली कळली नाही आहे, पण काही लोकांना किरकोळ आणि काही लोकांना गंभीर दुखापत झाली. बऱ्याचशा लोकांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेलं आहे, म्हणजे इथून शिफ्ट केलेलं आहे.
एकूण किती लोक जखमी झाल्याची माहिती आहे सर काय?
आता आमच्यासमोर जे घेऊ गेले पळत पळत किंवा कोण लोक घेऊन गेले असे एक पंचवीस तीस लोक तरी होते.
पंकजजी, कसली फॅक्टरी आहे वगैरे काय त्याची माहिती आहे का?
नाही, माहिती नाही, कारण अ, मागच्या बाजूला होती, आमच्याशी संबंधित आमच्या इकडनं त्याचा अप्रोच रोड पण नाही आहे, पण नक्की कसली कंपनी माहिती नाही. पण बॉयलरचा पहिला स्फोट झाला आणि त्याच्यानंतर आता केमिकलचे ड्रम सातत्याने फुटत आहेत.